आमचा वर्ग नेहमी पहिला. मागच्या वर्षी आमची परीक्षा झाली. आम्ही सारे दुसरीत आलो. आमच्यापैकी एकही मुलगा पहिलीत राहिला नाही. इतर वर्गात थोडी तरी मुले खाली राहिली. आमचा वर्ग सगळाच दुसरीत आला. आम्ही सारे वेळेवर शाळेत येतो. अभ्यासात आम्ही एकमेकांना मदत करतो. खेळाच्या वेळी खेळतो. म्हणून तर आमचा वर्ग परीक्षेत नेहमी पहिला. एकदा सगळी मुले सहलीला गेली. प्रत्येक वर्गाचा गट निराळा होता, पण सर्व गटाची कामे सारखीच. सर्वांनी वेळेवर जमायचे, स्वच्छ पोशाख करायचा, वही पेन्सिल आणायची, फराळाचा डब्बा बरोबर घ्यायचा, गाणी म्हणत शिस्तीने सहलीला जायचे. आमच्या वर्गातील सर्व मुले वेळेवर हजर होती. सर्वांची उत्तम तयारी होती. सर्वांनी सहलीत कामे केली, एकमेकांना मदत केली, खूप गंमत पाहिल्या, वहीत माहिती लिहून ठेवली. सगळा दिवस मजेत गेला. संध्याकाळी सगळे वर्ग शाळेत परत आले. सगळी मुले एकत्र जमली. मुख्य गुरुजी आले. ते म्हणाले, आजची आपली सहल चांगली झाली. सर्व वर्गात दुसरीची शिस्त छान होती. आमचा वर्ग नेहमीच पहिला. एक दिवस मुख्य गुरुजी म्हणाले, दर आठवड्यास तुम्ही आपला वर्ग स्वच्छ करताच. उद्या सुट्टी आहे. कोणता वर्ग स्वच्छतेत पहिला येतो पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले लवकर शाळेत आली. आपापला वर्ग साफ करू लागली. आम्ही काय काय केले सांगू? पहिल्याने वर्ग झाडला, मग ओटा झाडला, भिंती साफ झाडल्या, जळमटे काढली, फरशी पाण्याने धुवून काढली, कचऱ्याची टोपली साफ केली, फळा नीट ठेवला, चित्रे नीट लावली. नंतर आम्ही पहिलीतील लहान मुलांनाही त्यांचा वर्ग साफ करण्यात मदत केली. शाळेच्या आवारात पालापाचोळा पडला होता. तो उचलून आम्ही आवार स्वच्छ केले. बाकीच्या मुलांनाही मदत केली. आम्ही हातपाय धुतले. वर्गात रांगा करून शिस्तीने बसलो. दुसरे वर्ग पाहून झाल्यावर मुख्य गुरुजी आमच्या वर्गात आले. आम्ही सारे एकदम उठलो आणि त्यांना नमस्कार केला. गुरुजी म्हणाले, नमस्कार, बसा. वाह, तुमचा वर्ग फारच नमुनेदार आहे. स्वच्छतेचं बक्षीस तुमच्या वर्गाला. आमचा वर्ग नेहमी पहिला. मित्रांनो, शालेय जीवनातील ह्या आठवणी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.